डॉक्टर किरण संपतराव देशमुख आणि जयश्रीताई खेलोकर या दोघांचे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहे. प्रथमतः स्वागत समारोह आपण करूया. हरिभाऊ मोगल, दिलीप कांडेकर यांनी या ठिकाणी बाबांचं गंधाक्षता पुष्प घालून स्वागत करायचे. आजचे व्याख्याते यांचं सुद्धा खेलोकर या काय नाव आहे या खेलोकर नाव लक्षात घ्या. गंधाक्षता लावा आणि पुष्प घाला. गंध. आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आचार्य सुकेंद्र बाबाजी शास्त्री यांचं गंधाक्षरा पुष्पहाराने स्वागत होत आहे. तसेच आदरणीय श्रद्धेय पूजनीय अर्जुनदास अप्पा सुकेणेकर, आदरणीय श्रद्धेय बाळकृष्ण नाना सुकेणेकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आदरणीय श्रद्धेय अर्जुन अप्पा यांचे पुष्पहाराने स्वागत करा. एक हात घ्या. आदरणीय श्रद्धेय बाळकृष्ण नाना यांचं स्वागत होते या ठिकाणी त्यांनी स्वीकार करायचा आहे. हे तिकडे जा. आजचे व्याख्याते डॉक्टर किरण संपतराव देशमुख यांचं स्वागत करायचे आहे. तसेच या सभेला उपस्थित असलेले मौजे सुकेण्याचे उपसरपंच माननीय श्री सचिन भाऊ मोगल यांचे स्वागत या ठिकाणी हरिभाऊ करतील. त्यानंतर दुसऱ्या व्याख्यात्या या ठिकाणी उपस्थित आहे जयश्रीताई खेलोकर, तिचं स्वागत या ठिकाणी मनीषा काळे यांनी करायचे आहे. मनीषा कुठे आहे? खेलोकर कुठे ते? पुढे ये बरेच. तिला हात घाला.
सर्वस्य श्री चक्रधर स्वामी की जय. गेल्या 38 वर्षापासून श्री चक्रधर व्याख्यान माला आपल्या श्री चक्रधर मंदिर संस्थानमध्ये इथं येऊनच रूप लावलं, त्याचा वेगवेगळ्या गगनावरती चाललेला आहे. 39 वर्ष होतील आता यंदा, हळूहळू 50 वर्ष होतील. ही अखंड ज्योत ही चालूच राहणार आहे आणि आपला सर्वांचा योगदानातून हा सर्व कार्यक्रम संपन्न होत असतो. आपण आलेले दुःखी पीडित बाहेर बाधा म्हणा या निमित्ताने समाधानासाठी आलेले आपण परमेश्वराची सेवा दर्शन करतो, त्याचबरोबर आपल्याला ज्ञानाची सुद्धा भर पडली पाहिजे. आपल्या ज्ञानामध्ये परमेश्वराचं स्वरूप तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं या दृष्टीतून या ठिकाणी चक्र व्याख्यान मला आयोजित केलेले असते. आज या ठिकाणी दोन व्याख्यानाचा आपल्याला लाभ मिळणार आहे. प्रथमतः जयश्रीताई खेलुकर धारणा सांगी या आपलं व्याख्यान या ठिकाणी व्यक्त करतील. आपल्या मंदिरामध्ये तिचं बालपण गेलेलं असून दोन्ही कथा सभा तिला मानव पंथाचा लाभल्यामुळे चांगले संस्कार तिच्यावर घडले आणि संस्कार चांगले घडले तर माणूस त्यातून उभारी घेऊ शकतो आणि त्याच्या ठिकाणी गुण उत्पन्न होत असतात. असं जयश्रीताईचं बालपण जाऊन सासर आणि माहेर धार्मिक असल्यामुळे तिला दोन्हीकडून अनुमती मिळाली आणि ती वक्तृत्व शैली चांगली आहे. त्या ठिकाणी विषयाची मांडणी.